Rahul Gandhi साहेब काय म्हणाले? 1 लाख रुपये साल में खट खटाखट खट खटाखट अकाउंट खोलो, खटाखट खटाखट, आणि लगेच घ्या ना. ऐका आम्हाला एक मिनिट, मी का बोललो अध्यक्ष महोदय, एक मिनिट. अरे बाबा
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. नाही नाही, असं नाही चालणार.
अध्यक्ष महोदय,
मुख्यमंत्री रिप्लाय देतात, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या, आपण बसून घ्या, आपण बसून, मी रुलिंग देतो, आपण बसून घ्या.
नंतर बोला, नंतर बोला. बघा
मी रुलिंग देतो, आपण बसून घ्या. आप नाही नाही, आपण अशा चेअरला अटी टाकू शकत नाही.
Loksabha,
विरोधी पक्षनेते, आपण जबाबदार संविधानिक पदावरती आहात.
तुमचा काय अधिकार आहे?
आपण चेअरला असे अल्टिमेटम देऊ शकत नाही. मी आपल्याला सांगितलंय, मी रुलिंग देतो.
खाली बसा, खाली बसा.
बसा, बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ऐका, मला रुलिंग देऊ दे, मला रुलिंग देऊ दे.
अरे Rahul Gandhi बोलले की नाही खटखटाखट?
खाली बसा, खाली बसा, मला रुलिंग देऊ दे. नाही नाही, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाही, बसा, खाली बसा, एक मिनिट, खाली बसा, खाली बसा. सन्मान्य विरोधी पक्ष नेते, आपण कृपया नियम 35 वाचावा. नियम 35 मध्ये जर का आक्षेपार्ह काही विधान केलं असेल तर मी त्यांना थांबवीन. त्यांचं विधान पूर्ण न होता तुम्ही जर आक्षेप घेतला तर ते चुकीचं आहे. आपण खाली बसा. मुख्यमंत्री महोदय,
चालू करा. ए विरो, ऐका ऐका विजयराव, विजयराव, ओ ताई, ओ ताई, नंतर बोला ना, नंतर बोला विजयराव, नंतर बोला, नंतर बोला.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
बघा मी का बोललो, मी का बोललो विजयराव,
नाही नाही, शांत बसा सगळ्यांनी,
त्यांनी घोषणा केलीच ना ती, मग ती काय बोलू शकत नाही. मग ऐका ऐका ताई ऐका, मी का बोललो?
बसा, मी बसा. नाही नाही, आशिष शेलारजी खाली बसून बोलू नका.
माझा बोलण्याचा उद्देश कोणाचाही अपमान करण्याचा नाही. बघा ऐका, ए विजयराव, विजय, विजयराव, विजयराव,
नाही नाही, काय लावलंय? रवी राणाजी खाली बसा आपण. नाही नाही
विजयराव, विजयराव, ओ विजयराव, मी का बोललो? मला राहुल गांधींचा अपमान नाही करायचा आहे. तुम्ही जेव्हा आम्ही अर्थसंकल्प जेव्हा मांडला ना दादांनी, तेव्हा तुम्ही लोकांनी म्हटलं कुठून पैसे आणणार, कसं देणार. मग आता जेव्हा खटाखट खटाखट खूप बोलले तेव्हा आम्ही बोललो का कुठून पैसे आणणार? पण त्यांनी देशातल्या जनतेने खोट्या खोट्या आश्वासनावर विश्वास ठेवला का? मोदींना प्रधानमंत्री केलंच की नाही? केलं की नाही? केलं की नाही? तुम्ही किती आकांडतांडव केला, तुम्ही किती आकांडतांडव केला, बोललं की नाही? तुम्ही किती जंग जंग पछाडले मोदी होऊ नये म्हणून, मोदी होऊ नये म्हणून. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐका, मला एकच आपल्याला सांगतो मी. हे बघा, तुम्ही पेढेही वाटले, मी काल का परवा म्हणालो तुम्ही पेढे पण विजयराव, विजय एक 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 मिनिट, एक मिनिट विजयराव, मला सांगा, सगळ्यांनी प्रयत्न केले की नाही मोदी प्रधानमंत्री होऊ नये म्हणून? केले की नाही? पण झालं काय? झालं किती केलं तरी मोदीच प्रधानमंत्री झाले, बरोबर? तुम्ही पेढे पण वाटले, मोदी प्रधानमंत्री झाले म्हणून पेढे वाटले का तुम्ही हरले म्हणून पेढे वाटले का? तुमचे 40 50, ताई ऐका ना, 40 50 आणि 99 99 म्हणजे 100 पण नाही आकडा पकडला, तुम्हाला 240 पर्यंत पोचायला 25 वर्ष लागतील, 25 वर्ष. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, बघा बघा, संविधान बदलणार, संविधान बदलणार हे एकच नरेटिव्ह तुम्ही केलं. दलितांना म्हणाले तुमचं आरक्षण जाणार, तुमचं आरक्षण जाणार, त्यानंतर आदिवासी पाड्यांवर गेले.
नाही नाही, हे काय?
बघा, मला संरक्षण द्या, मी बोलतोय, मी यांच्यामध्ये कधी बोललो?
हे बघा, हे बघा, राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा आहे, याचं गांभीर्य आपण लक्षात घ्या. सदनाचे नेते आपल्याला उत्तर देत आहेत, असं मध्ये इंटरप्ट करणं योग्य नाही.
हे जे नाही, मला सांगा, तुम्ही जेव्हा बोलत होते तेव्हा तुम्हाला कोणी अडवलं? अडवलं विजयराव? तुम्ही जेव्हा बोलत होते तुम्हाला अडवलं? मग तुम्हाला मी सांगतो, सत्य ऐकायची सवय ठेवा, सत्य. आणि मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जंग जंग पछाडलं तरी सुद्धा तुम्ही मोदीजींना हरवू शकले नाही. वस्तुस्थिती आहे की नाही? ही वस्तुस्थिती आहे की नाही? आहे की नाही?
तुम्हाला गेल्या 10 वर्षात केंद्रामध्ये विरोधी पक्ष नेता बनता नाही आलं, एवढे आकडे नाही आले. आता सुदैवाने आता आलं. आणि
अ कशाला मध्येच?
म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो.
नाही नाही, आशिष शेलारजी, आशिष शेलारजी,
एक मिनिट,
आशिषजी, असं नाही, बरोबर नाही, थांबा.
त्या त्यांचं बरोबर.
नाही नाही नाही, मला वाटतं मुख्यमंत्री महोदय उत्तर द्यायला सक्षम आहेत, आपण मध्ये बोलू नका.
आणि दुसरं आता मी नाव घेत नाही, दुसरं, आपण मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, छत्तीसगडमध्ये, राजस्थानमध्ये म्हणाले जयंतराव निवडणुकीच्या वेळेस, तुम्ही नाही, तिकडचे लोक, ते म्हणाले आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. जयंतराव, 160 लोकांनी आत्महत्या केल्या, कर्जमुक्त होणार, कर्जमुक्त होणार म्हणून वाट बघून. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये खोटी आश्वासनं दिली, आम्ही हे देणार, ते देणार, ते देणार. नंतर जेव्हा द्यायची वेळ आली तेव्हा म्हणाले प्रिंटिंग मिस्टेक आहे, आमच्याकडे आर्थिक तेवढी तरतूद नाही. हे खरं आहे की नाही? केंद्राने द्यावं म्हणजे केंद्राकडे मागावं, मग तुम्ही खोटी आश्वासनं द्यायची आणि केंद्राकडे पैसे मागायचे, असं कसं काय होऊ शकतं? आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला जे मोदीजींनी 10 वर्षामध्ये गेल्या काम केलं, ठीक आहे, तुम्ही खोटं फसवून खोटी आश्वासनं देऊन तुमचे काही नंबर वाढवले, परंतु देशातल्या जनतेने ठरवलंय की बाबा मोदी प्रधानमंत्री झालेच पाहिजेत, एवढे आकडे तर त्यांना दिलेच पाहिजेत, ते दिले त्यांनी. आणि म्हणून येत्या 5 वर्षात पुढच्या मी आपल्याला सांगतो, हा देश 11व्या नंबरवरून 5व्या नंबरवर जो आला तो 3ऱ्या नंबरवर आल्याशिवाय राहणार. 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आज करण्याचं जे स्वप्न आहे देशाचं, पृथ्वीराज बाबा, आपलं 1 ट्रिलियन डॉलरचं Maharashtra चं आहे, ते आपण अचीव करणार आहे. दुसरी गोष्ट मला सांगा, तुम्ही प्रधानमंत्री मोदीजी हा विषय डोक्यातून बाजूला काढा. चला आता बघा, देशाचा प्रधानमंत्री काढलाय तरी जाऊ शकत नाही ना, अरे काढलं तरी जाऊ शकत नाही, कारण त्यांचं कर्तृत्व तेवढं आहे. आणि बघा, तुम्हाला सांगतो, आज पूर्वी भारत पाकिस्तानने हल्ला केल्यानंतर, ऐका, अरे बस काय आता, आता तुम्ही वाढवलं नाही हे सगळं. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, जेव्हा पाकिस्तान आपल्या सीमेवर हल्ला करायचा तेव्हा आपले प्रधानमंत्री युनोत जाऊन सांगायचे की बघा काय चाललंय, कसं चाललंय, हे थांबवा. आता प्रधानमंत्री काय म्हणतात, पाकिस्तानने जर असं केलं तर घर में घुस के मारूंगा. हे नाही नाही, तुम्ही बसा, ऐका ऐका ऐका. आणि म्हणून मी एकच सांगतो, देशाची आर्थिक, हो हो घेतो ना,
नाही नाही, बसा बसा.
अरे ए गो, देशाची आर्थिक, देशाला आर्थिक महासत्ते. बरं मला सांगा, कुठल्या प्रधानमंत्र्यांनी असं काम केलं होतं जेव्हा युक्रेन आणि रशियाचं युद्ध चाललं होतं? ऐका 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 ऐका, याच्यामध्ये ऐका बाबा, ऐका बाबा, ऐका, तेव्हा ऐका ऐका, बसा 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 बसा, पुढचं सांगतोय, पुढचं पुढचं सांगतोय, पुढचं सांगतो, अरे पुढचं सांगतो ना, अरे पुढचं ये ना, ये ना, बसवा यांना, खाली बसवा.
नाही नाही, खाली बसा. अहो, त्यांचं होऊ दे ना. खाली बसा.
जेव्हा आपल्या देशातली मुलं, जेव्हा देशातली मुलं तिकडे अडकली होती तेव्हा या भारतीयांच्या पालकांनी त्यांना विनंती केली, तेव्हा आपल्या प्रधानमंत्र्यांनी 2 तास युद्ध थांबवलं. अरे बाबा, इथं हात लावून सांगा, इथं हात ठेवून सांगा, इथं हात ठेवून सांगा, इथे हात ठेवून सांगा. नाही, माझं झाल्यावर बोला तुम्ही, बिलकुल नाही.
नाही नाही, बसा, खाली बसा.
मी तुम्हाला सांगतो, बघा, आणि म्हणून मी तुम्ही किती काही केलं तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना, सगळ्या इंडिया अलायन्सला पुरून उरणारा एक माणूस आहे, त्याचं नाव मोदी आहे.